ती तुझ्या नाच करी, टुंगना हातात बापाच्या टाल घेई ढेकलावरी. बाप हनते वखर, होट दाबून दातात वखरावरी ठेवितान. होट दाबून दातात वखरावरी ठेवितान. कुड करी कच कच सुरा म्हणत या गान. बाप हनते वखर, कचता कचेना वखर कमी पडे अवसान. कचता कचेना वखर कमी पडे अवसान. वखरा बांधून गोठ्याले शीळ घालून गातो गाण. बाप हनते वखर, माय येचता चली रधुऱ्याले. माय येचता येचता पोचली रधुऱ्याले. सूर्य आला डोईवर आग पेटली आले. बाप हनते वखर, मुखा गायती रे फेस सर्जा राजा माय बाप. आपल्या बैल जोडीला म्हणतो. मुखा गायती रे फेस सर्जा राजा माय बाप. चलता चलून थकली ढेकलाची ती रे वाट. बाप हनते वखर, खांदी सोडलाय आऊत आली मायले रे किव. ते बैल फेस गाळून राहिले. सोडा ते आऊ जरा तुम्ही भाकर खाऊन घ्या. खांदी सोडलाय आऊत आली मायले रे किवा. पोटच्या रे पोरावानी तिचा तुटला रे जीव. बाप हनते वखर, बैला पाजिला रे पाणी शिदोरी सोडी बापा मोर. शेवटचं कडवा आहे. बैला पाजल रे पाणी शिदोरी सोडी बापा मोर. संग मंग जेवताना दिसे सुख डोयामधी न्यार.